नमस्कार, Dr Kirti Lokhande चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत बाजरीच्या खुसखुशीत क्रिस्पी अशा खारोड्या. ही पद्धत एकदम सोपी आहे आणि आरोग्यदायी हेल्दीसुद्धा आहे. अर्धा किलो बाजरी घेतली आहे आणि संध्याकाळच्या वेळेस म्हणजे रात्रीच्या वेळेस पाण्याने धुवून घ्यायची आणि पाण्यात भिजत ठेवायची. रात्रभर ही छान भिजल्यानंतर सकाळी यावरचं पाणी काढून टाकायचं आणि एक पाण्याने धुवून घ्यायची. ही बाजरी आता मी एक दिवस झाकून ठेवत आहे किंवा आपण हिला कापडातसुद्धा बांधून ठेवू शकतो, म्हणजे या बाजरीला छान मोड येतील. नुसते एक दिवस झाकून ठेवले तरीही या बाजरीला दुसऱ्या दिवशी छान मोड येतात. बघा, बाजरीला मोड आले म्हणजे यातील पौष्टिक मूल्य खूप जास्त वाढतं, यात भरपूर व्हिटॅमिन्स तयार होतात आणि ही पचायलासुद्धा हलकी होते आणि ही पोटासाठी अतिशय उत्तम आहे. शरीरात बाजरीमुळे ताकद निर्माण होते, यात फायबर्स असतात आणि ग्लुटेन फ्री असल्यामुळे वजन वाढत नाही. ही बाजरी मी एका भांड्याने मोजून घेत आहे. एक मोठी वाटी माझ्याकडे आहे, तर ही बाजरी साडेतीन वाट्या अशी भरलेली आहे. ही बाजरी आपण मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घेऊया. जास्त एकदम बारीक पेस्ट करायची नाही, जाडसरच ठेवायची. आणि यामध्ये ज्या वाटीने आपण बाजरी मोजली आहे त्याच वाटीने पाणी घ्यायचं आणि थोडंसं पाणी यामध्ये घालून याची पेस्ट बनवली आहे. पूर्ण बाजरी बारीक करायला मला एक वाटी पाणी पुरेसं झाले आहे आणि एक वाटी पाणी घेऊन मी याचं जे मिक्सरचं भांडं आणि झाकण धुवून ते पाणी मी यामध्ये घातलेलं आहे आणि थोडंसं मिश्रण पातळ बनवण्यासाठी आणखी एक वाटी पाणी मी यात घातलेलं आहे. म्हणजे आपली साडेतीन वाटी बाजरी होती तर तीन वाट्या पाणी मी यामध्ये घातलं आहे आणि तीन चमचे मीठ यामध्ये घालत आहे. तर चवीनुसार मीठ हे कमी जास्त करावं. यामध्ये दोन चमचे जिरे घालत आहे आणि एक छोटी वाटी अख्खी तीळ घालत आहे. तीळ मला खूप आवडते त्यामुळे मी भरपूर तीळ घातली आहे. यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचासुद्धा घालू शकता. थोडंसं तिखट घालत आहे, आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करता येते. आधीच हे मिश्रण छान हलवून मी आता नंतर गॅसवर ठेवलेलं आहे. गॅस मोठा ठेवून हलवत राहावे. जवळपास दहा मिनिटातच माझं हे मिश्रण आळायला लागलं आणि हे घट्ट होत चाललं आहे. यावर आता शिजून बुडबुडे यायला लागतात, तर थोडंसं गॅस मीडियमवर ठेवावा किंवा स्लोवर ठेवावा आणि दहा मिनटं हे मिश्रण शिजू द्यावं, पण हलवतच राहावं कारण यामध्ये गाठी वगैरे काही होणार नाहीत. जवळपास वीस मिनिटात आपला हा पूर्ण घाटा तयार झालेला आहे. तर हा घाटा थंड झाल्यानंतरच याचे आपण करोडे तयार करणार आहोत. हाताला सहन होईल इतपत मिश्रण थंड झालेलं आहे, म्हणजे कोमट झालेलं आहे. तर आपण याचे आता करोडे घालून घेऊया. झटपट होण्यासाठी मी आता साच्यामध्ये घालते आहे आणि साच्यात आपण चकल्या पाडतो त्याचा त्याची चकती लावलेली आहे आणि याच्या मी चकल्यांसारखं पटकन पाडून घेते आहे.
बघा, असे मी वेळ कमी असल्यामुळे पटापट माझ्या खारोड्या तयार करून घेतल्या. ताटांमध्येच मी तयार केले आहे. धोत्रावर सुद्धा घालू शकतात किंवा
कापडावर सुद्धा घालू शकता.
उन्हाळ्याचं कडक ऊन गच्चीवर पडलं आहे तर ह्या छान कडक वाळलेल्या आहेत. बघा, आपल्या खारोड्या छान तयार झालेल्या आहेत आणि मस्त क्रिस्पी झालेल्या आहेत आणि आतून ह्या पोकळसुद्धा झालेल्या आहेत. बघा, आतून बघा छान पोकळ झालेले आहेत. ह्या पटकन पचतात आणि खायलासुद्धा छान लागतात. ह्या तर मी आता कच्च्याच खाणार आहे.
तळूनसुद्धा या खारोड्या खूप छान लागतात.
खायला ह्या छान कुडूम कुडूम लागतात. तुम्हीसुद्धा करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की नक्की करा. बाय.